नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की या उपग्रह छायाचित्रानुसार एक नवीन WD भारताकडे सरकतो आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत. सध्या विदर्भामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालही काही जिल्ह्यांमध्ये गारपीट झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिली आहे. मात्र आज देखील जवळपास नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे. JPS मॉडेलने आज 11 तारखेला पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे आज विदर्भात शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. हे वातावरण उद्या कमजोर होणार आहे, पूर्वेला सरकणार आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होईल. एकूणच हे क्षेत्र छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेला सरकणार आहे. 15 तारखेला थोडं पुन्हा ढगाळ वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भात तयार होण्याची शक्यता आहे. साधारणपणे 16 तारखेला ही आहे थोड्याफार प्रमाणात राहील. 17 तारखेला नवीन WD उत्तर भारतात येणार आहे. हा अति उत्तरेला असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रात प्रभाव पडणार नाही. एक पावसाळी वातावरण किंवा WDचं वातावरण उत्तर भारतामध्ये 17 तारखेपासून पुढे जवळपास 20 तारखेपर्यंत राहणार आहे. ECMWF मॉडेलने देखील पूर्व विदर्भामध्ये आज गारपिटीची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी सावध असण्याची गरज आहे. थोड्याफार प्रमाणात हे वातावरण 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला हे वातावरण बऱ्यापैकी उत्तर भारताकडे सरकणार आहे. आपण 14 तारखेला बघतो की बऱ्यापैकी हे वातावरण उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये सक्रिय होणार आहे. विदर्भात ढगाळ वातावरण 15-16 तारखेला राहू शकतं, परंतु फार पावसाची भीती नाही. 17-18 तारखेपासून पुन्हा उत्तर भारतात WDची शक्यता वाढते आहे. आपण बघतो 19 तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार गारपिटीची शक्यता किंवा बर्फवृष्टीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. हे वातावरण 20 तारखेलाही कायम राहणार आहे. पूर्व विदर्भात काल देखील पाऊस झाला आहे आणि आज देखील काही विभागात गारपीट तर काही विभागात पावसाची शक्यता कायम आहे. वातावरणातील बदल किंवा वाऱ्याच्या दिशेत होत असलेले बदल आपण या मॉडेलमध्ये बघतो. विदर्भात पावसासाठी अनुकूल स्थिती बंगालच्या उपसागरातील वाऱ्याने जरी निर्माण होत असली तरी याच WDचाही आधार असल्यामुळे गारपीट होण्याची शक्यता विदर्भात कायम आहे.
आज देखील विदर्भामध्ये पावसाची शक्यता कायम असून गारपीटही काही भागात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं प्रमाण दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे आणि रात्री उशिरापर्यंत हे वातावरण राहू शकतं. उद्या देखील याचा थोडा प्रभाव राहील. आपण अजूनही बघतो पावसाचा प्रभाव हा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्येच आहे. अजून त्याचा इतर जिल्ह्यात प्रभाव पडण्याची शक्यता नाही. यवतमाळच्या पूर्वेला देखील थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे, परंतु आजूबाजूच्या जिल्ह्यात म्हणजे ज्या पूर्व विदर्भाला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये वातावरण निर्मिती होऊ शकते. ढगांचा गडगडाट देखील होऊ शकतो. शेतकऱ्यांमध्ये गारपिटीची दहशत आहे, परंतु आपण सांगितलेल्या 4-5 जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त फारशी गारपीट होण्याची शक्यता नाही. आपण बघतो की सकाळीच आज पावसाचं अनुकूल असं वातावरण गडचिरोली आणि गोंदियाच्या काही तालुक्यांमध्ये असणार आहे. साधारणपणे वाऱ्यांची दिशा आपण बघतो, दुपारनंतर हे वातावरण पुन्हा तीव्र होणार आहे. निर्मल, उमरखेड, आदिलाबाद याही परिसरात वातावरण निर्मिती होईल. यवतमाळ, वर्ध्याच्याही काही भागात हे वातावरण राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया यामध्ये उमरखेड, गडचिरोलीपर्यंतचा परिसर गारपिटीची शक्यता आहे. यवतमाळ ते जवळपास चंद्रपूरपर्यंत आणि गडचिरोली ते जवळपास गोंदियापर्यंत पावसाळी वातावरण आज राहणार आहे. यात बऱ्याच ठिकाणी गारपीट होऊ शकते, परंतु हे संपूर्ण वातावरण केवळ 4-5 जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. म्हणजे गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात याचा प्रभाव अधिक राहील. नागपूर ते गडचिरोली असंही हे वातावरण राहणार आहे. थोडं वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही त्याचा काही फटका बसण्याची शक्यता आहे. या ठिकाणी गारपीट आणि पाऊस असा दुहेरी प्रभाव राहणार आहे. वादळी पाऊस या ठिकाणी होणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. 12 तारखेला दुपारी वाशिम, हिंगोली आणि नांदेड परिसरात ढगाळ वातावरण, मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. माजलगाव, बीड आणि केज, परळीच्या दरम्यान देखील 12 तारखेला थोडं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला बार्शी, पेठ, जामखेड, करमाळा आणि बीड या दरम्यान थोडं वातावरण निर्माण होण्याचा अंदाज आहे. मात्र हे वातावरण फारसं प्रभावी असणार नाही. विदर्भात 2 दिवस पावसाचं वातावरण राहील, त्यापुढे पावसाचं वातावरण कमी होईल.